नमस्कार मंडळी, स्वागत असा तुमचा पुन्हा एकदा नवीन आणि वेगळ्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सगळ्यांका पहिल्यांदा मनापासून thank you, मनापासून आभार, धन्यवाद सगळ्यांका, कारण माझे 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले आणि ज्यांनी ज्यांनी माझे व्हिडिओ बघल्यानी आणि ज्यांका आवडले त्यांच्यानी लाईक केल्यानी, सबस्क्राईब केल्यानी आणि ज्यांच्यानी सबस्क्राईब करून आपण बघल्यानी व्हिडिओ, त्यांका पण त्यांचे पण मनापासून खूप खूप आभार आणि धन्यवाद. तर मित्रांनो, असंच सपोर्ट करा आणि व्हिडिओ असे बघित राहा माझे. तर मित्रांनो, आजचो व्हिडिओ जो असा ना तो जरा इंटरेस्टिंग व्हिडिओ असा आणि ह्यो व्हिडिओ जो असा ना तो फक्त आपल्या स्पेशल म्हणजे आपल्या ड्रायव्हर भावांसाठी असा, कारण मेन विषय काय हा गाडीचो, आजचो विषय जो हा तो. तर मित्रांनो, ऑटोमॅटिक गाडी आणि मॅन्युअल गाडी दोन गाडी आहे. तर आपल्याक थोडे जण असे असत ना आमच्या म्हणजे कोकण भागात म्हणा किंवा आणखी काहीतरी, जे मॅन्युअल जी गाडी असत ना ती म्हणजे एकदम परफेक्टली चलयतात, त्यांचो कोण हात धरू शकणार नाही. पण ते जरा ऑटोमॅटिक गाडी चलवक खंय तरी भियातात. जसं मी पण पहिली भिया होतोय, पण त्याच्यानंतर म्हाका एक ऑटोमॅटिक गाडी मेळ्ळी, मी गाडी चलयता ती ऑटोमॅटिक गाडी आसा. तर मित्रांनो, ती ऑटोमॅटिक गाडी मी चलयतोय. तर पहिल्यांदा मी पण भिया होतोय गाडी चलयतना, म्हणजे काय म्हणजे कळाक नाही म्हाका. मॅन्युअल गाडीत तर आमचो कोण हात धरू शकणार नाही, पण ऑटोमॅटिक गाडी म्हणजे माहिती नाही होता कशी चलवची, काय खंय गिअर का असत, काय खंय काय असा, कायच माहिती नाही होता. तर व्हिडिओ तर आपण बघलेले आहेत यूट्यूबवरती भरपूर, पण माहिती नाही होतं गाडी कशी चलवची. तर ह्यो व्हिडिओ असा नाही ज्यांका ऑटोमॅटिक गाडी चलवूक येणार नाही आणि भियातच गाडी चलवूक ऑटोमॅटिक, त्यांच्यासाठी स्पेशल आणि खास करून मी मालवणी व्हिडिओ बनवते हो. तर चला तर तुमका दाखवते फुल डिटेल ह्या गाडीची, जी गाडी मी चढयतय ती गाडी तुमका दाखवते आणि त्या गाडीचे फुल डिटेल म्हणजे का खंय गिअर काय आहेत, काय आहेत ते सगळं तुमका मी दाखवतोय. चला तर मित्रांनो, तुमका दाखवते मी ऑटोमॅटिक गाडी जी मी चलयते ती. तर ही बघा मित्रांनो, ही असा सियाज गाडी, मारुती सुझुकीची सियाज. ही बाहेर ना तुमका दाखवते गाडी, ही मारुती सुझुकीची सियाज गाडी असा आणि ऑटोमॅटिक गाडी असा. बाहेरचं झालं, आता तुमका आतमधलो जो व्ह्यू असा आणि गाडी स्टार्ट वगैरे कशी करायची, काय करायचं, तुमका सगळा पूर्ण डिटेलमध्ये सांगतोय. व्हिडिओ अजिबात स्किप करू नको. तर ऐका, स्टेअरिंग आणि start button, okay, engine start, okay, हयसर इंजिन स्टार्ट बटन असतं. तर ह्या जे ऑटोमॅटिक गाडी तुमका माहिती असतलं की क्लच नसता, थोड्या जणांका माहिती आहे, थोड्या जणांका नाही माहिती आहे. ब्रेक आणि ॲक्सिलेटर दोनच वस्तू असतात आणि ह्यो गिअर लिव्हर असतं. ओके, तुम्ही जर डायरेक्ट बसते असे जर ह्या करू गेलात ना, नुसतं हलव कसा दांडो ह्यो, तर हलाचो ना तुमका, म्हणजे ह्या होचो नाही, मूवच होचो नाही तो. तर त्याच्यासाठी तुमका सांगते काय करू आता.
गाडी आता सध्या आपली पार्किंग मोडमध्ये असं. पहिल्यांदा समजून घ्या gear. Okay, PRND2L. P म्हणजे पार्किंग. पार्किंग म्हणजे जेव्हा आपण गाडी खातीर उभी करतो तेव्हा पीमध्ये टाकायची, पीमध्ये आणि उभी करायची गाडी. ओके, त्याच्यानंतर आपण रिव्हर्स. रिव्हर्स म्हणजे माहिती आहे तुमका. न्यूट्रल, डी. तर डी हा ना तोच मेन असा. तुम्ही जेव्हा गाडी चलयतलात ना तेव्हा डीमध्ये टाकूनच चालायची. ती कशी चालवते तुमका दाखयतंय. 2 आणि एल. 2 आणि एल मोस्टली जे असतात ना ते आपली हिल म्हणजे चढती जी असा ना, 2 आणि एलचो जो ह्या असा ना वापरतो, म्हणजे अशी चढाई जर असत तर त्याच्यासाठी करूचो असा, त्याच्यासाठी आणि काय ना. तर चला तर तुमका पहिल्यांदा मी गाडी स्टार्ट करून दाखयतो. तर खाली इंजिन बटन जे आसा ना सर कोपऱ्यात, तर स्टार्ट करच्या पूर्वी तुम्ही आपलो जो पाय जो हा ना तो ब्रेकर ठेवायचो. ओके, त्याच्यानंतर असे ते ग्रीन लाईट पेटता. ह्या गाडीचं मी तुमका सांगतोय सियाज. तर ओके, गाडी स्टार्ट झाली. ओके मित्रांनो, गाडी तर स्टार्ट झाली आहे बघा, बघू शकता. आणि गाडी असा पीमध्ये. ओके, पी मोडमध्ये गाडी असा. ओके, त्याच्यामुळे गाडी ना पी मोडमध्ये असताना पुढे पण जाऊची नाही, पाठी पण जाऊची नाही, पी मध्ये गाडी असताना. तर आपण आता करू काय, जेव्हा आपण गाडी स्टार्ट केली त्याच्यानंतर आपण आता गिअर टाकूचो. तर ह्या गिअर लिव्हरच्या पाठीमागे, गिअर दांड्याच्या पाठीमागे हा एक बटन असतं. हे बघा, हे तुमका गाडी बंद असताना प्रेस होचा नाही, गाडी जेव्हा स्टार्ट होते तेव्हा प्रेस होतला. ता बटन प्रेस करायचा आणि हे बघा आरमध्ये तुमका हे डिस्प्ले होताला. आर म्हणजे रिव्हर्स. तर रिव्हर्स जेव्हा पडतं तेव्हा तुमका हे कॅमेरो दिसतलोच, कॅमेरा दिसतला. मग तुम्ही ब्रेक सोडल्या तर गाडी रिव्हर्स येतली अशी. तुम्ही ब्रेक सोडता का आणि डी टाकल्यात, डी टाकल्यात ना की हे बघा हयसर ह्या इला डी इला. ओके, डी इलो वरती, हे बघा दिसता ना तुमका, हे बघा हो डी हा म्हणजे ड्रायव्हिंग मोडमध्ये गाडी आपली असा आता. तर मित्रांनो ह्यो जो रोड असा ना तो मेन हायवेच्या खूप बॅक साईडीक रोड असा ह्यो. आणि हयसर फक्त बिल्डिंग्स असत त्यांच्यासाठी हो रोड असा. आणि आजूबाजू जी घरा वगैरे मोठे मोठे बिल्डिंग असत त्यांच्यासाठी जो रोड असा. तर मी आता हयसर तुमका एक ट्रायल दाखयतोय. म्हणजे हयसर जास्त गाड्या वगैरे येणार ना, लिमिटेड गाडी असतात, एक दोन एक दोन असे. तर हयसर तुमका मी दाखयतोय गाडी कशी चालवायची. तर मित्रांनो हा बघा डीर टाकलोच असा. ओके, त्याच्यानंतर काय करायचं, हळूहळू पाय काढायचो ब्रेकावरचो. पाय काढल्यानंतर गाडी आपणच पुढे पुढे होत जातली. हे बघा अशी ह्या प्रकारे आपणच गाडी पुढे गेली. हे बघा गाडी आपणच पुढे जाता, तुमका काय करूचा गरज नाही. त्यानंतर तुम्ही ॲक्सिलेटर दिया. ओके, ॲक्सिलेटर दिया. सीट बेल्ट पहिली लावून घ्या, सीट बेल्ट मेन असा. ओके, तर हा बघा गाडी पुढे चालली. आता मी राईट साईडीक जातोय. तर मित्रांनो गाडी आपणच चलत हा, तुमका फक्त ॲक्सिलेटर दिवचो असा बघा, आणि काहीच करूचा नाही. तुमका फक्त ॲक्सिलेटर दिवो आणि काही करूची गरज नाही. आणि आता तुमका जर सपोज तुमका थांबाचा असा, ओके, तर तुम्ही ब्रेक लावा. ब्रेक लायल्यात गाडी थांबली. ओके, तुम्ही गिअर चेंज करू नका, काहीच करूची गरज नाही. ब्रेक मारल्यात गाडी थांबली, तुम्ही ब्रेकाचा पाय काढा, गाडी परत चालू आली, म्हणजे चलत राहता गाडी. आणि जेव्हा तुम्ही ॲक्सिलेटर वाढवतात त्यावेळी हळूहळू हळूहळू गिअर चेंज होत राहतात. ते तुमका गाडीत बसल्यानंतर, गाडी चालवल्यानंतर तुमका समजतला गिअर जे चेंज होतात ते. आता समजा असो टर्न मारूचा तुमका ह्यो, ठीक आहे, इंडिकेटर दिल्यात, ब्रेक जसे म्हणजे आपण नॉर्मली जे ब्रेक ह्या करतो त्याचप्रमाणे. परत आपणाक राईट जाऊचा, म्हणजे हे बिल्डिंगच आसा थंयसर, रोड वगैरे नॉर्मली केलेलो आसा, ह्यो बरो पक्को रोड हा, पण गाडी कमी आसता थंयसर, सगळं रेसिडेन्शियल एरिया आसा. तर हे बघा, तुमका काय करूची गरज नाही हा, एकदा डी मध्ये टाकलेला हा तुम्ही, गाडी आपणच चालत राहतली. थांबाचा असा, हा बघा ब्रेक लायला, गाडी थांबली. ओके, गाडी थांबली. आता तुमका गाडी थांबतली कशी, जर तुम्ही ब्रेकावर तो पाय काढला तर गाडी पुढे पुढे जायत राहतली. बघा, तर गाडी थांबवच्यासाठी तुम्ही परत लिव्हर हात घालू, पाठीचा बटन असा तर प्रेस करू वया आणि पुढे ढकलू वया. पार्किंग मोडमध्ये गाडी टाकल्यात ना तुम्ही, काय गाडी ब्रेकावर पाय काढून टाका, काय जरासा हँडब्रेक लायल्यात गाडी स्टॉप. आता रिवर्स गिअर टाकूचा, ठीक आहे. या प्रेस केला बटन, डायरेक्ट प्रेस होऊचा नाही तो बटन, त्याच्यासाठी तुमका ब्रेकवर पाय ठेवकच होईल. ब्रेकवर पाय ठेवल्यात, बटन प्रेस केल्यात, रिवर्स टाकले आर, ठीक आहे. हयसर कॅमेऱ्यात दिसता पाठीमागे बॅक कॅमेरा जो असा तो गाडयेक सगळे असता. ओके, हे बघा रिवर्स येयलेत तुम्ही. मागीर जसं जसं स्लो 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 पाय काडता तसं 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 तुमकां गाडी पाटी वतली. परत फुडें जावचा, प्रेस करा, डी टाका, फुडें. तुमकां आता टूर पण टाकून दाखयता, टू आसा. हे बघ, सेम गाडी चलतली पण पिकअपाक जराशी जड येतली गाडी, कारण हो फक्त हाय क्लॅम्प्स वगैरे जे असतात ना, म्हणजे वरचो जो रोड असा म्हणजे पहाड रोड म्हणा, पहाडी रोड म्हणा, नाही तर अजून काहीतरी म्हणा, त्यासाठीच यूज करतात टू आणि एल. हा बघा, ही होती आपली मारुती सुझुकीची सियाज गाडी. तर तुमका समजलंच आसतला गेअर वगैरे कसे टाकायचे, काय करायचं आता. तर जर काय समजाक नाही तर तुम्ही कमेंट करून म्हाका विचारू शकतात की ह्या गाडीचे गेअर कसे आहेत. तर ही जी नॉर्मली आपली ऑटोमॅटिक गाडी आसा सियाज, त्याच्या ह्या मी दाखयले. प्रत्येक ऑटोमॅटिक गाडीच्या वेगवेगळे गेअर असतात. मर्सिडीजचे जर तुम्ही बघितल्यात ना तर हे यासाठी गेअर असतात, जे आपण इंडिकेटर देतो आम्ही त्यासाठी गिअर लिव्हर असता. BMWचे जर बघू गेलं तर ह्या साईड गिअर हयसर एक राऊंड ह्या कशी असता डबी, म्हणजे गिअर शिफ्ट असता हयसर त्याचा, म्हणजे राऊंड आपलं हे असतं, म्हणजे डबी म्हणा, डबी टाईप असता असे राऊंड कशी, त्याच्यात तुम्ही गिअर चेंज करू शकता असे असे असे. तर प्रत्येक गाडीचा वेगवेगळा असा. ही मी सियाज गाडीची नॉर्मली आपण ऑटोमॅटिक गाडीची असतात ती सियाज गाडी, त्या गाडीचं मी तुमका ह्या जे फंक्शन वगैरे काय असतात ते दाखवलं. आणि AC वगैरे तर तुमका माहितीच असतला, ताका नॉर्मल हा ACचा वगैरे. AC हे बघा, ह्याच्यात ताका एक डिस्प्ले दितात, मोठो डिस्प्ले असा, ह्याच्यात मॅप्स वगैरे पण चालतं आणि AC बस इतक्याच आहे या गाडीत. मित्रांनो गिअर लिव्हर बरोबरच ना ह्याच्यात एक हे बघा बारीक शिफ्ट लॉक म्हणून, शिफ्ट लॉक म्हणून एक बटन असतं. त्याचा उपयोग काय होता तर तुमका सांगता शिफ्ट लॉकचा उपयोग काय होता. तर तुमची गाडी बंद असतात बरोबर, तर तुमका न्यूट्रलमध्ये करूची आहे गाडी, आता अशी तर होऊची नाही. त्याच्यासाठी तुमका हे बघा ह्या प्रेस करूचा पडतलो. पहिल्यांदा ह्या एकदा प्रेस केल्यात ना, ओके, काय ह्या लिव्हरच्या पाठीमागे बटन असतं ना, तर प्रेस केल्यात अशा प्रकारे काय पाठीमागे घेऊ शकतात तुम्ही डायरेक्ट. हे बघा, नाहीतर तुमका नॉर्मली होऊचा नाही. ओके, ह्याच्यासाठी हो फक्त उपयोग हा ह्या शिफ्ट लॉकचा.
मित्रांनो, ही व्हिडिओ तुमका आवडली असतलीच. एक बारीकशी व्हिडिओ केले ज्यांच्यासाठी, म्हणजे ज्यांका माहिती नाही ऑटोमॅटिक गाडी कशी चालवची त्यांच्यासाठी ही व्हिडिओ असा आणि ज्यांका ऑलरेडी माहिती असा त्यांच्यासाठी व्हिडिओ नाही असा. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून सांगा. जर काय कळांक नाही तर माका विचारू शकता तुम्ही, बाबा ऑटोमॅटिक गाडी ही आपल्याकडे असा, कशी चालवची ती. पण तुम्ही जर जास्त तर काय कळणार नाही आपणाक तर डायरेक्ट यूट्यूबवर जायचा, यूट्यूबवर बघायचे. तर मित्रांनो, चला तर ही व्हिडिओ इसरात एंड करते. आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. अशीच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येतले तुमच्यासाठी. सबस्क्राईब करू विसरा नको.